नमस्कार फ्रेंड्स आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आली आहे कर्णपुरे जत्रेमध्ये. हो, छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्णपुरा जत्रा सुरू झालेली आहे नवरात्रीची. तर आज आहे चौथी माळ. आज चौथी माळच्या दिवशी मी गेलेली आहे जत्रा फिरण्यासाठी. मी फिरण्यासाठी गेली आहे हे तर खरंच, पण मात्र तुम्हाला सगळं दाखवण्यासाठी देखील मी इथे गेलेली आहे. त्या जत्रेमध्ये कुठे कुठे काय काय आहे हे सगळं काही मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ चौदा ते पंधरा मिनिटाचा झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला मजा येईल आणि जे तुम्हाला हवं आहे त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट पोहोचताल याची पूर्ण मी गॅरंटी देते. तर इथे जसं आपण एंटर करतो आतमध्ये तसंच इथे तुम्हाला नाश्ता सेंटर आहे, दोन तीन नाश्ता सेंटर आहे. तुम्ही इथे नाश्ता पाणी करू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी पण इथे खूप काही काही आहे. डाव्या साईडला एक भूतबंगला आहे आणि उजव्या साईडलाही एक भूतबंगला आहे. तर इथे जवळच हे काका हे घेऊन बसलेले आहेत. इथे त्यांच्याकडे पितळाची देव आहेत, देवांच्या मूर्त्या आहेत आणि त्यांचे सगळं सामान त्यांच्याकडे आहे. असे दोन दुकानं तुम्हाला अगदी गेट जवळच मिळून जाते. आणि इथे हे कानातले वगैरे पण लागलेले आहेत. तर इथे मी हे दोन कानातले घेतलेले आहे. तीस रुपयाला एक मिळालं, साठ रुपयाला दोन दिले त्यांनी, पन्नासलाही दोन दिलेले नाहीत. तर जसं की मी सांगितलं की दोन भूत बंगले आहेत आणि ह्या भूत बंगल्याचं तिकीट फक्त वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर ज्याच्यामध्ये हिंमत असेल ना त्यानेच भूत बंगल्यामध्ये जावं. आतमध्ये खूप अंधार असतो आणि विचित्र विचित्र भूतं आपल्याला येऊन भिडून जातात, म्हणजे घाबरून जातात. तर आम्ही गेलेलो नाही आहे, इशिका माझ्यासोबत होती त्यामुळे मी काही गेली नाही आतमध्ये. आणि लास्ट टाईम आम्ही गेलो होतो त्याच्यामुळे मी अनुभवावरून सांगते. आणि जसं की आता तुम्ही बघाल की पुढच्या महिन्यामध्ये दिवाळीचा सण आलेला आहे, तर घराला सजवण्यासाठी भरपूर काही वस्तू आपल्याला ह्या जत्रेमध्ये मिळतील आणि खूप सुंदर छान व्हरायटीमध्ये आणि कमी कमी प्राईजमध्ये आपल्याला इथे मिळतील. आणि जसं की जत्रेमध्ये गेलं तर हातावरती छापे तर आपण काढतोच, तर हे छापे देखील इथे आहेत. स्टार्टिंग रुपीज ट्वेंटी रुपीजपासून आहे आणि जसं जसं जत्रा वाढत जाईल, जसं की आज चौथी माळ आहे, सातव्या माळीला आपण गेलो, नव आठव्या माळीला गेलो तर याची प्राईस तीस रुपये आणि चाळीस रुपयापर्यंत जाते. तर इशिकाला इथे बघायचा होता मोत का कुवा. तर मोत का कुवा बघण्यासाठी आम्ही इथे आतमध्ये आलो आणि ह्या मोत का कुव्याचं तिकीट आज म्हणजे चौथ्या माळीला पन्नास रुपये त्यांनी ठरवलेलं आहे. हा ड्रॅगन आहे आणि हा ड्रॅगन सर्वात उंच होता आणि असे दोन ड्रॅगन ह्या साईडला आहेत, एक डाव्या साईडला आहे आणि एक उजव्या साईडला आहे. आणि हे जे बघता तुम्ही हे लहान लहान ड्रॅगन आहे, हे एवढ्या वरती जात नाहीत. तर हा मोठा ड्रॅगन आहे, तर याचं तिकीट जे आहे ते शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर थोडंसं मी मला स्वतःला तुम्हाला दाखवण्यासाठी आणि इशिकाला पण दाखवण्यासाठी स्वतःकडे कॅमेरा केला. इथे बघा हा मोत का कुवा आहे पूर्ण.
आता इथे येतील. इथे मोत का कुवा बघायला खरंच इंटरेस्टेड आहे. खूप छान प्रकारे कला म्हणजे कलाकारी दाखवतात इथले जे लोक आहेत ते. आणि इशिकाला तर खूप जास्त मजा येत होती, कारण की तिने लास्ट टाइम देखील बघितलं होतं. लास्ट टाइम डॅडी आमच्यासोबत होते आणि ह्या वेळेस ते आता त्यांच्या कामामध्ये गुंतलेले होते, तर त्यांना यायला उशीर होता. तर आम्ही दोघीजणी अगोदर पोहोचलेलो होतो. हा ड्रॅगन मला फारच आवडला होता, त्यासाठी मी याचे छोटे छोटे क्लिप्स दाखवलेले आहेत. आणि तुम्हाला म्हणजे ज्या वेळेस जत्रा म्हणजे जास्त गर्दी वाढायला लागते त्यावेळेस हे लोक थोड्याच टायमामध्ये बसून उतरून देतात. पण जर का तुम्ही लवकर गेलात तर ते कदाचित तुम्हाला जास्त वेळ, कमीत कमी दहा पाच पाच दहा मिनटं तरी बसून ठेवता ठेवतात, कारण की हे मी बघितले म्हणून मी सांगत आहे. लवकर गेले तर जास्त वेळ बसायला मिळतं आणि जर का उशिरा गेले आणि गर्दी वाढत राहिली तर मग ते फक्त एक मिनटं एकच मिनटं राईड देतात आणि नंतर मग उतरून देतात आणि त्याचे शंभर रुपये घेतात. तर इथे आपला हा मोत का कुवा सुरू झालेला आहे. एकाने घेतलेली आहे बुलेट आणि एक आहे बाईकवरती. तर हा मोत का कुवा खूप सुंदर, खूप छान आम्हाला बघायला आवडला. गर्दी प्रचंड होती मोत का कुवा बघायसाठी, पण लोकांना फार जास्त आवडतं. हा बुलेटवाला तर इतका भारी होता की हा वन साइड बसलेला होता आणि वन साइड बसून हा स्टंट करत होता. आणि इथे पब्लिक देखील त्यांना पैसे वगैरे देण्यासाठी हात पुढे करतात, तर ते बरोबर हातातून पैसे देखील घेतात. म्हणजे ते एवढ्या उंचवरती येतात आणि त्यांच्या हातामधून पैसे देखील ते घेतात. आता आपण बघूया की फोर व्हीलर पण मोत्या कोव्यामध्ये कशा प्रकारे पळते. तर आ तुम्हाला तर तुम्ही बघितलं असेल, ज्यांनी नाही बघितलं त्यांच्यासाठी सगळं नवीन आहे, तर त्यांच्यासाठी मी दाखवत आहे. हे बघा, अशी फोर व्हीलर याच्यावरती चढली आणि चढली की मस्त अशी गोल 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 फिरत जाते. आपल्याला तर सरळ रस्त्यावर देखील गाडी चालवता नीट व्यवस्थित येत नाही. आणि हे मोत कोव्यामध्ये खरंच हा जर का थोडी पण यांची मिस्टेक झाली, काहीतरी झालं की डायरेक्ट हा खाली दणकन आदळणार. पण यांची जी कलाकारी आहे, जे यांचे स्टंट आहे ते खरंच त्यांना टाळ्या वाजवून खरंच त्यांना अप्रिशिएट केलंच पाहिजे. आणि खूप सुंदर कलाकारी दाखवतात हे सगळेजण. यांची खूप मेहनत असते याच्या मागे. आपण म्हणतो पन्नास रुपये तिकीट आहे, परंतु त्या पन्नास रुपयाच्या मागे यांची खूप मेह खूप दिवसांची मेहनत असते आणि कष्ट असतात त्यांची. आणि खरंच हे खूप छान बघण्यासारखं वाटलं. तर हे बघा, ही गाडी, ही फोर व्हीलर किती उंच आणि किती वरती येऊ येऊ जाते बघा. दोघेही जण, ड्रायव्हरही बाहेर आहे आणि ती मुलगीही बाहेर आहे. यांचं बॅलन्स करणं, ती कार चालवणं, व्यवस्थित करणं, खरंच हे कमालच वाटते मला तर.
खूप सुंदर छान प्रकारे इथे एन्जॉय केला. बुलेट वगैरे खाली उतरून गेले आणि आता फक्त ह्या गाडीचाच कलाकारी म्हणजे स्टंट चाललेला होता. ते बघितलं सगळं आम्ही लोकांनी एन्जॉय केला, त्यांना ॲप्रिशिएट केलं, त्यांच्यासाठी क्लॅप्स केल्या आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही उतरून गेलो खाली. मोदका गोवा बघायला आम्हाला खूप वेळ लागला, कारण की लोक पब्लिक जमायला वेळ लागतो आणि पूर्ण पब्लिक भरल्याशिवाय ते मोदका गोवा चालू करत नाहीत. तर जर का तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही आधी बघून घ्या की पब्लिक पूर्णपणे भरलेली आहे का. पब्लिक भरायला कमीत कमी वीस पंचवीस मिनटं, अर्धा तास तर कुठेच गेला नाही. पब्लिक यायला टाईम लागतो, कारण की मी जसं सांगितलं की मी चौथ्या माळीला आली आहे, तर पब्लिक जास्त त्यावेळेस नव्हती. सातच्या नंतर पब्लिक जास्त वाढायला सुरुवात झाली. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत लहान मुलांसाठी. तर ह्या ट्रेनचं तिकीट फिफ्टी रुपीज म्हणजेच की पन्नास रुपये ह्या ट्रेनचं तिकीट होतं लहान मुलांचं. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, लहान लहान मुलं देखील चांगली इथे कलाकारी दाखवत असतात. रातपाळणे भरपूर आहेत, उंच आहेत, लहानही आहेत. जसं तुम्हाला तुमची भीती आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये बसू शकता. तुम्हाला जर का जास्त भीती वाटत असेल तर तुम्ही लहान पाळण्यामध्ये देखील बसू शकता. आणि जर का तुम्ही बिनधास्त असाल माझ्यासारखे, तुम्ही आकाश उंच आकाश पाळण्यामध्ये देखील तुम्ही बसू शकता. तर इथे घराला सजवण्यासाठी जसं की मी सांगितलं तर हे तोरण इथे आहेत. जर का तुम्ही याचा थोडासा भाव केला तर हे तुम्हाला स्वस्त रेटमध्ये पण देतात, पण त्यांच्याकडे बघून भाव करूच वाटत नाही आणि तेही खूप महाग सांगतात. तर थोडीफार तरी बार्गेनिंग केली तर ते त्यांनाही उपयोगी पडतं आणि आपल्यालाही उप उपयोगी पडतं. तर जसं की मी सांगितलं की इथे ड्रॅगनचे राईड मला पाच सहा राईड दिसले. सगळ्यात इंटरेस्टिंग आणि मजेदार गेम मला हा वाटला. याचं नाव तर मला माहीत नाही, पण हे बघण्यासाठी ज्यां जे बसले होते त्यांचं नाही, पण हे जे उभा आहेत त्यांना खूप जास्त मजा वाटत होती यांना बघण्यासाठी की यांची हालत काय झालेली असेल जे आतमध्ये बसलेले आहेत राईडवरती. तर मीही देखील तिथला एक व्हिडिओ करून घेतला. बाकी माझी त्याच्यामध्ये बसायची तर अजिबात हिंमत नाही आहे, अशी कोणती राईडमध्ये मी बसतच नाही. हे आहे झिगझॅग राईड आणि ही पण खूप मजेदार आहे, छान आहे, पण लहान मुलांना घेऊन बसू नये अशा राईडमध्ये. रात पाळणे जी आहेत, आकाश पाळणे जे आहेत, यामध्ये तुम्ही लहान मुलांना घेऊन बसू शकता, परंतु ते सात ते आठ वर्षाचे पाहिजेत. राईड तुम्ही तुमच्या मुलांना तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर घेऊन बसता.
यामध्ये जे हे राईडवाले असतात, जे पुरस्क जे पोलीस कर्मचारी असतात त्यांचा याच्यामध्ये काही समावेश नसतो. तुमची मुलं तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर तुम्ही इथे सांभाळायची असतात. आणि जर का मुलांना काही झालं, म्हणजे ते समजा हरवले, गर्दी खूप जास्त आता इथून पुढे वाढणार आहे, तर जर का ते हरवले तर जसं की मी तुम्हाला दाखवलं मेन गेट मेन गेटजवळ पोलिसांचा बंदोबस्त खूप चांगल्या प्रकारात आहे आणि ते अनाऊन्स देखील करतात, शोधण्यासाठी देखील तुम्हाला मदत करतात. आणि हा आहे छोटासा पाळणा आहे चार झोक्यांचा. यामध्ये इशिकाला बसायचं होतं. इशिका थोड्या वेळ बसली आणि उतरून गेली. त्याचं तिकीट होतं तीस रुपये. इशिका तिची वॉटर बॉटल स्कूलमध्ये किंवा बसमध्ये कुठेतरी विसरून आली आहे, तर तिला आम्ही इथून एक छोटीशी वॉटर बॉटल घेतली, ती आम्हाला शंभर रुपयाला पडली. खूप छान छान डिझाईनचे हिल्सवाले चप्पल आहेत, फ्लॅटमध्ये चप्पल आहेत. रेट आहे दोनशे रुपये, फिक्स रेट आहे, इथे बार्गेनिंग होणार नाही. खूप छान छान प्रकारचे वॉच आहेत, गॉगल आहेत आणि का आणि हे बघा इयरिंग्स आहेत, चैन आहे पायातली, पैंजण आहेत, कानातले तर खूप जास्त आहे. इयरिंग्समध्ये तर खूप जास्त व्हरायटी आहे, खूप जास्त व्हरायटी आहे. आणि प्राईस देखील त्याची पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर आम्ही इथे थोडंसं आतमध्ये जात होतो. कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये पब्लिक पण जास्त खूप आलेली आहे. हे सगळं मेकअपचं सामान आहे आणि हे पन्नास रुपयाला सेल आहे इथं. आणि आता याची क्वालिटी वगैरे तर याची काही आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की सांगितल्याप्रमाणे की हे जत्रेचं सामान आहे. तर इथून मी इशिकाला एक हेअरबँड घेतला आणि हेअरबँड हा खूप सुंदर छान होता. पन्नास रुपयाला त्याने हेअरबँड दिला. आणि ह्या सगळ्या वस्तू वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत आणि फाउंडेशन वगैरेंची क्वालिटी पण त्यांनी सांगितली की चांगली आहे म्हणून. हेअरस्टाईल वेगवेगळे करण्यासाठी पण खूप काही गोष्टी इथे अवेलेबल आहेत. हे बघा, हे जे पर्स आहेत हे फक्त शंभर रुपयाला आहे आणि फिक्स रेट आहे, तुम्ही इथे भा भाव करू शकत नाही. हे बघा, ह्या प्लेट्स, बाउल्स, हे सगळे पूर्ण डिनर सेट तुम्हाला इथे इथे ते तयार करून देतील. त्याची प्राइस मी काही विचारली नाही, कारण प्रत्येकाची प्राइस ही वेगवेगळी आहे. तुम्हाला जर का आता दिवाळीसाठी करंजा करंजा वगैरे काही क बनवायची असेल तर हे साचे आहेत, हे मंदिराजवळ साचे आहेत, हे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्यांच्याकडे भरपूर काही आहे, पितळे चमचे आहे, सगळं काही आहे. रांगोळीचं पण सामान त्यांनी ठेवलेलं आहे आणि ते खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. हे बघा, इथे तुम्हाला सगळं देवाचे कपडे, पूजेचं सामान सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल. हे देवगिरी फोटो स्टुडिओ आहे. तुम्ही इथे राजस्थानी पेहनावा करून फोटो काढू शकता, ताबडतोब तुम्हाला ते फोटो देतात. हे घराला सजवण्यासाठी आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत. हे खूप सुंदर आहे, पण यांचे रेट्स तीनशे, साडेतीनशे आणि चारशे रुपये आहे.
मी विचारलं होतं आणि यांचे रेट साडेतीनशे रुपये आहे, तीनशे. हे बघा, आणि हे एक शॉप आहे. या शॉपमध्ये फुलदाणी पण आहे, ब्रासची बनवलेली आहे. आणि हे बघा, याच्या आतमध्ये खूप सुंदर सुंदर फ्लावर इथे आलेले आहेत आणि घराला खरंच चांगला लुक मिळेल ह्या सगळ्या गोष्टींनी. मला घ्यायचे होते पण पैशाची तंगी असल्यामुळे मी घेऊ शकले नाही. एक होलसेल मार्केट आहे आपल्या छत्रपती संभाजी नगरमध्ये, तिथे जाऊन मी ते सगळ्या गोष्टी घेणार आहे. हे बघा, हे रांगोळीचं पण खूप छान छान आलेले आहेत. खूप मोठे मोठे साचे होते. जे हे मोठे साचे आहेत हे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, म्हणजे त्याची रेट दीडशे रुपये आहे. अशा प्रकारे पूर्ण जत्रा आम्ही एन्जॉय केली. हेअर क्लिप्स, नंतर किचन्स, लहान मुलांचे कंपोस्ट, वॉटर बॉटल, सगळं काही खूप सुंदर क्वालिटीमध्ये पण आहे आणि परवडेल अशा प्राईजमध्ये पण आहे. तर फ्रेंड्स, आशा करते की तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर का तुम्हाला आमचा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जत्रेचे आता फक्त पाच दिवस राहिलेले आहेत, तर जा एन्जॉय करा. पूर्ण फॅमिलीसाठी खूप मजेदार आणि खूप छान आहे. लहान मुलांचं विशेष करून ध्यान ठेवा, गर्दीमध्ये त्यांना सांभाळा आणि शक्यतो त्यांना वरती उचलून स्वतःजवळच ठेवा. अजिबात लेकरांचा हात सोडू नका. आपले मुलं आपली जबाबदारी असते. तर भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दसऱ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो रहा है, चालू हो रहा है, चालू हो रहा है, चालू हो रहा है. पचास धोनी का टिकट, भाऊ, पचास धोनी का टिकट, जल्दी जाओ.